नमस्कार, माझे गाणं आहे मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे एक गाणं. मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे गणनायका गजानना मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे. या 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 लवकर या रे, या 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 लवकर या रे. करा करा मार्गदर्शन करा रे, करा करा मार्गदर्शन करा रे. मानव जातीला या माणसाला या मानवाला मार्गदर्शन करा रे, मार्गदर्शन करा रे. चांगला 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 सुंदर सुंदर योग्य मार्ग दाखवा रे. रे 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 गणराया रे, रे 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 गणराया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे गणनायका गजानना मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे. वज्र तू रे महावज्र तू रे पराक्रमी तू रे सर्वशक्तिमान तू रे. वज्र तू रे महावज्र तू रे पराक्रमी तू रे सर्वशक्तिमान तू रे. तेजस्वी तू रे वक्रतुंड तू रे दिव्य तू रे भव्य तू रे सत्य तू रे जीत तू रे हिम्मत तू रे धाडस तू रे. कर कर जागे या मानवाला या मानव जातीला रे मोरया रे. कर कर जागे या मानवाला या मानव जातीला रे मोरया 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 रे गणनायका गजानना मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे. ज्ञानी तू बुद्धिमान तू रे यस तू कीर्ती तू रे. ज्ञानी तू बुद्धिमानी तू रे यस तू कीर्ती तू रे कीर्ती तू रे. विघ्नेश्वर तू विनायक तू रे मार्गदर्शक तू हितकारक तू रे दाता तू विधाता तू रे विधाता तू रे. दे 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 चांगला संदेश तू या माणसाला रे या मानवाला रे. रे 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 गणराया रे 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 गणराया रे. दे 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 चांगला संदेश तू या माणसाला रे या मानवाला रे. रे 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 गणराया रे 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 गणराया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
विद्येचा देवता तू रे, मुलांचा बाळगोपाळांचा लाडका तू रे. विद्येचा देवता तू रे, मुलांचा बाळगोपाळांचा लाडका तू रे, सर्वांचा जगाचा लाडका तू रे, समानतेचा प्रेमाचा धागा तू रे. मोरया रे मोरया रे तू गणराया रे, मोरया रे मोरया रे तू गणराया रे, मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे. परोपकारी तू रे गुणकारी तू रे, परोपकारी तू रे गुणकारी तू रे, इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा तू रे, विघ्नहारी तू रे संकटहारी तू रे, सौंदर्याचा रूपाचा सागर तू रे. दे दे शहाणपण या मानवाला रे, दे दे शहाणपण या मानवाला रे, रे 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 तू गणराया रे, रे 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 तू गणराया रे, मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणनायका गजानना मोरया रे, गणनायका गजानना मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे. या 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 लवकर या रे, या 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 लवकर या रे, करा करा मार्गदर्शन करा रे, मानवाला या मानव जातीला या माणसाला मार्गदर्शन करा रे, मार्गदर्शन करा रे. चांगला सुंदर योग्य योग्य मार्ग दाखवा रे, चांगला सुंदर सुंदर योग्य मार्ग दाखवा रे. रे रे गणराया रे, रे रे गणराया रे, मोरया रे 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 गणनायका गजानना मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.